अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात अंबाजोगाई येथील डिजिटल मीडियाचे अध्यक्ष श्री अभिजित लोमटे यांनी पुढाकार घेऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर नुकतेच आमरण उपोषण चालू केले होते. या उपोषणाला विविध पक्षाच्या नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून उपोषण करताना पाठिंबा दर्शवला होता. तरी आंदोलनाची दखल स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे व त्यांच्या प्रशासकीय विभागाने घेतली होती व उपोषणस्थळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार पक्षाचे प्रदेश सदस्य रणजित चाचा लोमटे व तालुका अध्यक्ष श्री राजभाऊ अवताडे यांनी मध्यस्थी करून चालू असलेले आमरण उपोषण सोडण्यास विनंती केली व उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या तात्पुरत्या पूर्ण करण्याच्या संदर्भात लेखी आश्वासनही दिले होते. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे व त्यांच्या प्रशासकीय मंडळाने स्थानिक समस्या दूर करण्यासाठी आपली पावलं उचलावी आहेत. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून गंभीर विषय म्हणजे या ठिकाणी असलेल्या रिक्त जागा अद्यापपर्यंत न भरल्यामुळे रुग्णांचे मोठे हाल होत असल्याने अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी यावेळी पत्रकारांसमोर आपली खंत व्यक्त करताना याचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष राजेभाऊ अवताडे यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांची प्रत्यक्षात मुंबई येथे भेट घेऊन स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयातील रिक्त जागा भरण्यासंदर्भात चर्चा केली असता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी लवकरच स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात रिक्त असलेली पदं भरली जातील असे आश्वासनही देऊन लवकरच अंबाजोगाई येथे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्ष तालुका अध्यक्ष राजेभाऊ अवताडे यांनी डिजिटल मीडियाशी बोलताना सांगितले आहे. तर डिजिटल मीडियाच्या या मागणीची दखल पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतल्याबद्दल तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे यांनी पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे आभार मानले आहेत. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
विनंती करतो. या ठिकाणी कालच अभिजितनी जे या ठिकाणी उपोषण केलं होतं त्या बाबतीत त्यांनी उपोषण सोडलं. पालकमंत्री साहेब मी मुंबईला चर्चा करून त्यांनी संचालकांनी बैठक लावायला सांगितली आणि ती जे काय आपले दवाखाने प्रश्न असतील त्याबद्दल सुद्धा त्यांनी डीन साहेबांना फोन करून चर्चा करून एक मिटिंग आयोजित करायला लावलेली आहे. हेही या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.